नमस्कार मुलांनो, Excel tuitionGOA BOARD या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उषा केशव पाणंदीकर या लेखिकेच्या असा हा आसाम या पाठातील आपण उर्वरित प्रश्न उत्तर पाहणार आहोत. असा हा आसाम भाग दुसरा. तर सुरू करूया. खालील प्रश्नांची उत्तरे 4 ते 5 वाक्यात लिहा. प्रश्न पहिला, आसाममधील घराविषयी लेखिकेने काय सांगितले आहे? उत्तर, आसाममधील घरे मातीने लिंपलेली असतात. त्यावर थोडा चुना, सिमेंटचा थर लावला जातो. त्यावर भिल्ल माडाच्या चुडटाची कशिदाकारी केली जाते. घराच्या भिंती कुठे रंगीबेरंगी पिठीच्या रंगाची रंगकारी, कुठे सिकरा नावाच्या वेताच्या वेटोळ्यांनी सजवलेल्या असतात, तर कुठे लव्यांच्या चटयांनी नटवलेल्या असतात. ही घरे लाकडी खुरावर उंचावर बांधली जातात, म्हणजे खाली पाणी वाहून जाते व साप, सुरळ्या, जीव जीवाणू घरात येत नाहीत. प्रश्न दुसरा, लेखिकेने एक शिंगी गेंड्याचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, एक शिंगी गेंडा हा हत्तीच्या आकाराचा 14-15 फूट लांब, 10 फूट रुंद, 9 ते 10 टन वजनाचा अवाढव्य प्राणी आहे. अंगावर चामड्याच्या रंगाचे काळे तपकिरी टणक कातीचे जणू चिलखत पांघरलेले असते. हा प्राणी शांत असतो. त्याच्या नाकावर शिंग असते, पण त्यात हाड नसते. केसात असलेल्या कॅरेटीनसारख्या तंतुमय प्रोटीन्स पदार्थापासून ते बनलेले असते. एक शिंगी गेंडा हे आसामचे भूषण आहे. प्रश्न तिसरा, लेखिकेने आसामला गोव्याचे मिनी रूप असे का म्हटले आहे? लेखिकेने आसामला गोव्याचे मिनी रूप म्हटले आहे कारण गोव्याप्रमाणेच आसाममध्ये सुद्धा क्षितिजापर्यंत पसरलेली शेती, दूरवर पसरलेली नारळाची भाटे, पोफळीची कुळागरे, केळीची आगरे, बांबूची कळकाची बेटे, अननसाच्या बागा इत्यादी पाहावयास मिळते. तसेच गोव्याप्रमाणेच चिखलात पाय बुडवून भाताचे थांब रोवणारी माणसे दृष्टीस पडली. रापण लावणारा माणूसही दिसला व माडावर चढणारा रेंदेरही लेखिकेने पाहिला. आता पाहूया शब्दार्थ व टिपा. अराजकता, ढासळलेली शासनव्यवस्था. हुंबरा, उंबरठा. थांब, भाताची रोपे. थापी, पाठीवर अडकवायची टोपली. सांजावते, संध्याकाळ होते. लिंपलेली, लेप लावलेली. परडे, परसू. देख, बोध.
वैचित्र्य, विविधता, वेगळेपण. गर्द, दाट. आर्त, करुण. पुखूर, माशांची पैदास होण्यासाठी तयार केलेला लहान आकाराचा तलाव. भरड, डोंगराळ जमीन. डेरेदार, विस्तृत पसरलेला. बेगमी, तरतूद. बेरकी, चलाख, धूर्त. बहुप्रसवा, विपुल प्रमाणात निर्मिती करणारी. मिरवेल, औषधी वेल, काळ्या मिऱ्यांचा वेल. पानवेल, वेल ज्याची पाने वापरून विडा तयार करतात. अलगूज, हितगुज, बांबूपासून तयार केलेले वाद्य. मळ्याची माळ, आसाममध्ये धार्मिक जप करण्यासाठी वापरली जाणारी माळ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.